अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील फरांदेनगर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज निलेश चंद्रकांत गोविंदवार यांचा 40वा वाढदिवस अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी त्यांचे मित्रमंडळी, या ठिकाणी राधे प्रॉपर्टी ब्रोकर माननीय सतीशजी शर्मा असतील, त्यानंतर बरेच मित्र आहेत की या ठिकाणी त्यांच्या वतीने या ठिकाणी वाढदिवस संपन्न केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी निलेश चंद्रकांत गोविंदवाड यांनी केक कापून या ठिकाणी वाढदिवस संपन्न झाला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करतो. काय सांगणार सर याविषयी?
आज निलेश गोविंदवार सर यांचा आज वाढदिवस इथं साजरा होत आहे. सर्व मित्रपरिवार आज इथं उपस्थित आहे. या आजच्या दिनानिमित्त सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना आजचा दिवस शुभ जावो, इथून पुढचं आयुष्य त्यांचं निरोगी जावो अशी मी आजच्या दिनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय मितभाषी असलेले उत्तुंग व्यक्तिमत्व आणि ते एक शिक्षक आहेत आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांनी ठसा उमटवलेला आहे. नांदेड जिल्ह्यात राहून सुद्धा इतर जिल्ह्यामध्ये त्यांची नोकरी आहे. बीड जिल्ह्यामधील सुद्धा विद्यादानाचं काम ते चांगल्या पद्धतीने करत आहेत. याबद्दल त्यांना शुभेच्छा.
या ठिकाणी शिक्षक म्हटल्याच्या नंतर तर या ठिकाणी एक आपण ज्ञान देण्याचं काम या ठिकाणी माननीय गोविंदवाड सर करतात. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं या ठिकाणी कार्य आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण सतीशजी शर्मा यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय सांगणार सर?
हमारे मित्र परिवार के मेंबर, हमारे दुख सुख के साथी नीलेश चंद्रकांत गोविंदवार साहब का आज 40वां बर्थडे है. हम ईश्वर से प्रार्थना करते हैं कि वो हमेशा स्वस्थ और उनका भविष्य उज्जवल रहे और वो 40 साल के हैं लेकिन 40 के लगते नहीं है, ये सबसे बड़ी बात है. हमारे सभी मित्र परिवार की ओर से उनको जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं.
या ठिकाणी आमचे मित्र, प्रिय मित्र, जिवलग मित्र असे निलेश गोविंदवार यांचा 40वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला. उपस्थित आमचे सर आदरणीय शर्मा सर या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना या ठिकाणी एवढेच शुभेच्छा देऊ इच्छितो की पुढील आयुष्य भरभराटीचे, सुखसमृद्धीचे आणि आरोग्य संपन्न जावो हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
या ठिकाणी आपण पाहतात, या ठिकाणी निलेश चंद्रकांत गोविंदवाड यांचा 40वा वाढदिवस अतिशय मित्रामध्ये, सर्व मित्रमंडळीमध्ये हसी खुशीमध्ये या ठिकाणी हा वाढदिवस संपन्न होत आहे. त्यांना 40 वर्षे झाली, 41व्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटीत येवो, त्यांचं जीवनमान सुखी हो याकरता हे मित्रमंडळी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा घेतो.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज आमचे जिवलग मित्र निलेश चंद्रकांतजी गोविंदवार सर यांचा वाढदिवसानिमित्त बोलताना मी एवढंच म्हणू इच्छितो, कारण हे व्यक्तिमत्व बघितलं, आत्ता शर्मा सरांनी सांगितलं की 40 वर्षाचं व्यक्तिमत्व आहे, पण 40 वर्षाचं वाटत नाही. त्यांच्याबद्दल बोलताना म्हणावंसं वाटतं, व्यक्तिमत्व आपले वादातीत, व्यक्तिमत्व आपले वादातीत, कर्तृत्व आपले शब्दातीत, हृदयाच्या गाभाऱ्यात साठवतो हे क्षण. वाढदिवसानिमित्त आपले खूप खूप अभिष्टचिंतन, खूप खूप अभिष्टचिंतन, खूप खूप अभिष्टचिंतन. वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचा तर इव्हेंट होताच, त्याचसोबत आमचे मार्गदर्शक ज्यांची प्रेरणा आमच्यासोबत सारखी असते, ज्यांचं मार्गदर्शन आमच्यासोबत असते, असे शर्मासाहेब यांनी दिवाळीनिमित्त एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित झाल्याच्या नंतर त्याच्यात आणखी एक साखरेचा खडा म्हणू शकतो आपण, आमच्या प्रिय मित्राचा, आमचे व्याही आहेत, व्याह्याचा इथं वाढदिवस होता, तो पण आम्ही साजरा करत आहोत. या वाढदिवसाच्या निमित्तानं बोलताना एवढंच म्हणेल की येणाऱ्या प्रत्येक क्षणागणिक आपले सुख, समृद्धी, संपदा, कीर्ती सर्व काही क्षणाने वाढत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना असाच 100वा वाढदिवस आपला साजरा व्हावा आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शुभेच्छा संपवतो. धन्यवाद. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
या ठिकाणी आताच निलेश चंद्रकांत गोविंदवार यांचा 40वा वाढदिवस या ठिकाणी सर्व मित्रमंडळीमध्ये संपन्न झाला. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.